ठाणे येथे राहतात आणि अ, गेल्या दोन हजार दहापासून साहित्य क्षेत्रात अविरत कार्यरत आहेत. दिवाळी अंक, मासिक, वृत्तपत्र असं स्वैर त्यांचं लिखाण अ, प्रकाशित होत असतं. अ, नारायण तांबे लिखित ए मी एक आत्मचरित्र, अ, तसंच लॉकडाऊनमध्ये बारा पुस्तकांचं त्यांनी अ, संपादन केलेलं आहे. ठाणे वैभव अ, या वृत्तपत्राशी अ, त्या जोडलेल्या आहेत. त्याच्या दवबुंद बिंदू पुरवणीमध्ये त्यांचं लेखन प्रकाशित होत असतं. अ, त्यानंतर अ, रेड रेडिओ पुणेरी आवाज, अ, त्याचबरोबर आचार्य नाईन्टी एफ एमवरती त्यांच्या अलक आणि अ, कविता प्रसारित झालेल्या आहेत. तर अशा ह्या नंदाताई कोकाटे यांना विनंती करतो की त्यांनी अ, त्यांची एक रचना, अ, ज्याचं शीर्षक आहे संकल्प सुलेखनाचा. बरं, चाहूल गुलाबी थंडीची, जे थंडीचे दिवस आहेत आणि अ, त्यानिमित्ताने मुंबईत देखील यंदा थोडं अ, थंडीचं वातावरण आहे, तर ऐकूया ठाण्याची थंडी कशी आहे.
लागता चाहूल लागता चाहूल गुलाबी थंडीची वाटते आल्हाददायक मनास, कारण झोंबतो सुखद गारवा उन्हाने काहिली झालेल्या तनास. आठवणीनेच भरते शिरशिरी अंगात, उभे राहतात रोमांच अंगावर. आठवणीनेच भरते शिरशिरी अंगात, उभे राहतात रोमांच अंगावर. हलके जागते प्रीत मनात नि उमटतात प्रणयाच्या खुणा तनावर. दीपावली सणाचा आनंद, कुडकुडणारी ती पहिली आंघोळ. सुगंधी उटणे नि मोती साबणाचा पहाटेला प्रसन्न करणारा दरवळ. ख्रिसमसला धमाल बच्चे कंपनीची, नाताळ बाबा येऊन भेटवस्तू देतो. रीती झोळी आनंदाने भरण्यासाठी बंधुत्वाचा संदेश घेऊन घरोघरी जातो. हवा हवासा वाटतो संक्रांतीचा सण, दुरावलेली नाती सांधण्यासाठी. हवा हवासा वाटतो संक्रांतीचा सण, दुरावलेली नाती सांधण्यासाठी. आणि हवीशी वाटते ती हुरडा पार्टी मित्रमैत्रिणींसोबत मौज अनुभवण्यासाठी. आणि हवीशी वाटते ती हुरडा पार्टी मित्रमैत्रिणींसोबत मौज अनुभवण्यासाठी. धन्यवाद.